करायचा. पालक उपमा कशा पद्धतीने करायचं हे आपण बघूया. पाणी गरम करायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये ही थोडीशी पालक, वाटीभर पालक चिरून टाकली. चिरून टाकल्यानंतर हे पूर्ण उकळी येईपर्यंत जास्त शिजवायची नाही आहे. त्याच्यातला जो हा हिरवापणा आहे तो हिरवापणा तसाच ठेवायचा आहे आणि थोडंसं दोन तीन मिनटं उकळून झाल्यानंतर आणि लगेच हे बाजूला काढून घ्यायचं. थोडीशी थंड करून घ्यायची. थंड करून घेतल्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर पाणी आणि पालक वेगळी करायची. हे पाणी जे पाणी आहे पालकचं ते फेकून द्यायचं नाही आहे. मिक्सरमधून काढल्यानंतर हे पाणी आहे ते पालकमध्ये हे मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने हे मग पातळ होतं आणि याच्यातच आपण जो उपमा आहे तो शिजवणार आहे. उपम्यासाठी मी घेतला एक बटाटा आणि कांदा. हे बटाटा आणि कांदा चिरून घ्या. बटाटा तुम्ही म्हणजे खापा पण करू शकता, पण लवकर शिजावा म्हणून मी त्याला किस करून घेतला आहे. मग त्याच्यानंतर तूप घ्यायचं आणि जेव्हा तुम्ही लहान बाळाचं जेवण करता तर स्टीलच्या भांड्यामध्ये करायचं. स्टीलचं भांडं घेतलं, तूप घेतलं आणि रवा हे तीन चार ते पाच चमचे रवा घ्यायचा आणि तो फक्त थोडासा गरम होईपर्यंत हा म्हणजे थोडासा लाल होईपर्यंत त्याला परतवायचं. परंतु जास्त करपतो, जर स्टीलच्या भांड्यामध्ये असेल तर करपतो, त्याच्यामुळे पटापट हलवायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये मग थोडंसं तूप घेतलं, मग जिरे टाकले, थोडंसं मिरच्या एक दोन मिरच्या टाकल्या चवीपुरत्या आणि कांदा टाकला. कांदा हा जेव्हा तुम्ही टाकता तर पटापट हा कांदा पण जळण्याची शक्यता असते, स्टीलचं भांडं असल्यामुळं पटापट त्याला हलवायचं आणि कांदा हा ट्रान्सपरंट होईपर्यंत म्हणजे थोडासा मऊ होईपर्यंत त्याला परतवायचं. आणि परतून झाल्यानंतर जो मी किस घेतला आहे बटाट्याचा, आणि छान चव येते उपमाला, जास्त पालकचा चव लागत नाही. बटाटाचा किस ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करा थोडंसं. पाणी ॲड केल्यानंतर जे पाणी आहे जे आपण मिक्सरमधून पालकचं पाणी काढलं आहे ते पाणी त्याच्यामध्ये मिक्स करून याच्यामध्ये ॲड करा. आणि ॲड केल्यानंतर हे थोडंसं असं याला छान हल हलवून घ्या. आणि हलवून घेतल्यानंतर हे जेव्हा आपण पाणी ॲड करतो तर याला उकळी फुटेपर्यंत, पण उकळी जेव्हा फुटते, उकळी फुटल्यानंतरसुद्धा चार ते पाच मिनटं हे शिजवून घ्या. हे शिजवून घेण्याची खूप गरज आहे, कारण की तो बटाटा आहे तो शिजला गेला पाहिजे. आणि शिजून झाल्यानंतर हे अशा पद्धतीने याच्यामध्ये रवा ॲड करा. रवा हा अशाच पद्धतीने ॲड करायचा आहे, थोडासा सुट्टा सुट्टा, कारण की नंतर याला गोळी होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं सुट्टा सुट्टा करून रवा हा ॲड करायचा. मग ॲड केल्यानंतर हे छानपैकी शिजवून द्यायचं. थोडंसं घट्ट होईपर्यंत लगेच रवा शिजला जातो, त्याच्यामुळं थोडंसं पाणी जरा एक्स्ट्रा टाकायचं रवा शिजण्यासाठी. आणि मग थोडंसं घट्ट झालं, थोडंसं घट्ट व्हायला लागलं की लगेच गॅस बंद करायचं. म्हणजे जास्त पाणी टाकल्यानंतर थोडंसं पातळच असलं पाहिजे आणि घट्ट झाल्यानंतर गॅस बंद करा, कारण ते हे जे घट्ट जास्त घट्ट करायचं नाही, जसं एकदम उपमा असतो तसं घट्ट करायचं नाही, एकदम थोडंसं पातळ ठेवायचं. कारण की ज्यावेळेस आपण आठ नऊ महिन्याचं बाळ असतं त्याला दात नसतं, ते डायरेक्ट गिळतो, त्याच्यामुळं हे जास्त घट्ट असायला नको, अडकण्याची शक्यता असते घशामध्ये, त्याच्यामुळं एकदम असं थोडंसं पातळ असलं पाहिजे. ही अशीच कन्सिस्टन्सी असली पाहिजे, हे बघा. आणि कारण की हे गार पडल्यानंतर लगेच थोडंसं घट्ट व्हायला चालू होतं, त्याच्यामुळे थोडंसं पातळ असतानाच याला याचा गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर ही बघा अशी कन्सिस्टन्सी आहे. माझं आता बाळ दीड दोन वर्षाचं आहे, तरी पण मी जास्त तिला घट्ट करून देत नाही. मी तिला सहा आठ नऊ महिन्यापासून हा पालकचा उपमा देते. खूप पौष्टिक आहे लहान बाळांसाठी. हा नक्की करून बघा, नक्की आपल्या बाळाला खायला द्यावा द्या. आठवड्यातून निदान दोन तरी दिवस हा उपमा मी पिऊला म्हणजे माझ्या बाळाला देते.
काय? ए
हे बघा पिऊ बसली आहे, तिला खूप आवडतो उपमा, दे म्हणते मला लवकर लवकर, पण तो गरम नाही आहे, जास्त गरम असल्यामुळे मी त्याला पाण्यामध्ये ठेवले आहे आणि गार पडल्यानंतर ती खूप एन्जॉय करते याच्याबद्दल.
हं? कोणतं कोणतं ते काय आहे?
अशा पद्धतीने मी पाण्यात ठेवलं आहे थंड होण्यासाठी आणि थंड झाल्यानंतर माझं बाळ खूप एन्जॉय करतं. हे बघा, आपल्या लहान बाळाला नक्की खायला द्या. रेसिपी कशी वाटली मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि Aaipan Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. माझा काही नवीन व्हिडिओ आला का त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्ह्यूज आपल्या चॅनलला खूप येतात पण कुणी सबस्क्राईब करत नाही, तो सो प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि न कुणी नवीन आईबाबा झालेले असाल तर त्यांना हा चॅनल शेअर करा.
Thank you. Watermelon.